ईश्वराप्रत जाण्याचे अनेक मार्ग आहेत आणि सर्व मार्ग सत्य आहेत असं भगवान रामकृष्ण परमहंसांनी सांगून ठेवलेले आहेत. जतो मत ततो पथ. हे सर्व मार्ग, कर्ममार्ग असेल, राजयोगाचा मार्ग असेल, भक्तिमार्ग असेल, सांख्यमार्ग असेल किंवा या विश्वामध्ये असलेले सर्व उपासना मार्ग जे असतील, हे सर्व सत्य आहेत. कारण या मार्गांवरून प्रवास करून त्या त्या व्यक्ती ते ते महाभाग ईश्वरामध्ये विलीन झालेले आहेत. हे मार्ग सर्व वेगवेगळे जे दिसतात ते शेवटी ज्ञान ह्या एकाच ठिकाणी येऊन मिळतात आणि ज्ञानप्राप्ती झालेली व्यक्ती ईश्वरामध्ये विलीन होते. या सर्व प्रवासामध्ये किंवा ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर सुद्धा तीव्र भाव, अविचल निष्ठा आणि विलक्षण असं प्रेम आपल्या आराध्याबद्दलचं, ह्या तीनच गोष्टी आवश्यक असतात.